पुढची बातमी Kolhapur आतून. Kolhapur आत टक्कल पडण्यावर औषध देत असल्याचं समजल्यानंतर एका गार्डनमध्ये नागरिकांनी तोबा गर्दी केली. सलमान नावाच्या एका तरुणानं समाजसेवा करत असल्याचं सांगत केस गळतीवर औषध उपचार करण्यास सुरुवात केली. इंस्टाग्रामवरील रील पाहून राज्यभरातून काही जण Kolhapur आत पोहोचले. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
बड़े हेयर में नेक्स्ट टाइम से।
माझ्या पाठीमागे तुम्ही गर्दी पाहता, ही गर्दी आहे Kolhapur आतल्या एका केस गळती आणि टक्कल पडण्यावर जो औषध उपचार एक तरुण करतोय त्या औषध उपचारासाठी जमलेली गर्दी आहे. अगदी सकाळपासून मोठी लाईन जी आहे या महावीर गार्डन या ठिकाणी लागलेली होती. अनेक तरुण असतील, अनेक व्यक्ती असतील, ते या संपूर्ण परिसरामध्ये गर्दी केल्याचं सुद्धा चित्र होतं. खरं तर एका तरुणानं या महावीर गार्डन या ठिकाणी केस गळती आणि टक्कलवर उपचार करणार असल्याचं सांगितल्यानंतर या महावीर गार्डनमध्ये कुठेतरी नागरिकांची तोबा गर्दी पाहायला मिळाली. ही सगळी दृश्य देखील आपण पाहतोय. एक तरुण आहे जो केस गळतीवर जो उपचार करतोय ते आपण पाहतोय. खर तर इंस्टाग्रामवरील रील वरून काही तरुण या ठिकाणी आलेले होते आणि या संपूर्ण महावीर गार्डनमध्ये जी तरुण जे आहेत किंवा आणखी नागरिक जे आहेत ते जमलेल्या काही नागरिकांशी आपण संवाद. कुठून आलात?
आम्ही Kolhapur.
Kolhapur आतून.
Kolhapur.
काय काय येतं, काय माहिती आहे?
हे हेअर ऑइल आहे, हे म्हणजे हेअर आयुर्वेदिक औषध आहे. हे मी मागच्या आठवड्यामध्ये लावून गेलो मंगळवारी.
मंगळवारी?
हा, मंगळवारी. माझा दुसरा टर्म आहे.
दुसरी टर्म आहे. काय त्यावेळी काय उपचार कसे केले? काय
काय नाही, ते जे ब्रश नाही ते त्यांना औषध लावलं, बाकी काय केलं नाही.
औषध लावले. कुठला येतो तरुण काय?
बघून आलो युट्यूबला.
युट्यूबला. कधी आलाय तुम्ही इकडे?
सकाळी 9 वाजता आलो.
9 वाजता. कितवा नंबर होता 9 वाजता?
700.
700 वा. आता कधी आहे, कधी येणार नंबर? काय येणार?
आणि अर्धा तास
काय औषध उपचार करते?
तर बघायचं काय परिणाम होणार ते आता.
काय परिणाम होणार? आता Kolhapur आतच थांबणार आहे तुम्ही आता औषध उपचार घेईपर्यंत.
होय. हो.
आपण पाहतोय अलाहाबादवरून आलेले अनेक जे लोक आहेत ते या केस गळतीवर औषध उपचार करण्यासाठी आलेले आहेत. कुठून आलात तुम्ही? कुठून आलात? कहाँ से आहे?
माझं काय इंटरव्ह्यू घेऊ नका.
कुठून आलात तुम्ही? खरं
गावातलं यावं.
इथलेच आहेत औषध उपचारासाठी?
इचलकरंजी.
बाई, कशासाठी काय? काही केस गळती होते रिझल्ट काय?
केससाठी होय. आता रिझल्ट कसं सांगणार तुम्हाला, लावणार तर आता आणि.
आणि त्याच्यानंतर Kolhapur आतल्या महावीर गार्डन इथे लागलेली ही लाईन होती आणि या संपूर्ण जर परिस्थिती पाहिली तर सकाळपासून जवळपास हजारो लोकांनी या ठिकाणी उपस्थिती लावलेली होती आणि इथून पुढेही अशाच पद्धतीने उपस्थिती लावतील अशी शंका उपस्थित केली जाते आणि इंस्टाग्रामचं रील इतकं व्हायरल होत आहे. त्यामुळे हा प्रश्न जो आहे तो कुठेतरी गंभीर असल्याचं पाहायला मिळत आहे. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.